मी लगेच तू म्हणले की शिळी मी अशी करते.
हो. मग मी बी एक गाणं म्हणतो. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान.
आले इकडंच.
मग कुठं काय उधळत जाऊ आभाळावर?
हा. मग तिथंच म्हणायचं एका जागी, इकडं काय घ्यायचंय, तिथंच बसून म्हणायचं.
हा हा?
इकडं काय सारखायचं या बेंडकोळीवानी उड्या मारायच्यात.
तुला तुला लाज वाटायली का? तुला लाज वाटायला लागली?
ब्राईटनेस कमी,
वाटती आता वयाच्या मानानं.
हं? हा, आता अशी बरोबर चटणी बाबा.
ब्राईटनेस.
तुम्ही नुसतं माझ्याकडे करावं नाही, तुमच्याच घालवी ना तर पुन्हा मला बोला.
हां, उठून घे जरा इकडून इकडून असं व्यवस्थित,
हं. लाखात कशी आहे माझी चंद्रकला?
असा इकडून पुन्हा इकडून असं उठून पुढं थांब की महाराज चालू तर होऊ दे की.
चंद्रकला
दप्तर अडकाव.
आज कशी करते मला
आवडीनं बोलत जा ग जरा मला.
हा होय, आवडीनं केला पतीन त्याला फुटली रगत पिती.
चंद्रकला अग ग ग ग ग मला नको गय फोटो देऊ, तुलाच फोटो दे.
तुम्हाला कुठं म्हणते, एक उखाणा आहे ती, तुम्हाला नाही म्हणत मी तुमच्यावानी, मी नाही अशी
हा हं.
उखाणा आहे होती, उखाणा मन आहे एक मन जुनी
पागल. एक मन आहे ती, आवडीनं केला पती आणि त्याला फुटली रगत पिती, असं आहे.
मग मी अभि म्हणतो ना, आवडीनं केली पत्नी आणि तिला फुटली की
हा
रगत पत्नी.
खरूज. खरूज खरूज माहित आहे का तुला?
नसते येत, नसतं येत हाय खरंच
पहिल्या काळात लय खरूज होत होता.
हा, ए भांडणं करू नका, इथंच
होते.
हा हा
भांडणं काय करायला लागला?
त्याला लय भांडणाचा नाद असतो या, बोलत बोलत बोल ये ग कळेन बस पाटकोळी.
मग
मला हरभऱ्याची भाजी.
हा घे ग.
हा, असू द्या खायला ठेवा.
तुला काय म्हणायचंय?
हा
म्हणायचं अहो मला कधी माझ्या उभ्या आयुष्यामध्ये कधी घास भरिलोय का मला तुम्ही, असं घे जरा ठुमकी.
हो, तिला किरबुटात बांधून ठेवावं लागतंय मटकीला चांगलं.
रेडी, कॅमेरा रोलिंग. खात राहा तुम्ही, तुम्ही गाणं मध्ये मध्ये खात राहा की गाणं मध्ये मध्ये तिकडे लगेच तुम्हाला म्हणायचं.
आकसून.
हां ऍक्शन.
अहो माझ्या कवा मालक कवा उभ्या आयुष्यामध्ये घास भरविलाय का?
नीट घे की जरा डायलॉग.
कसा घ्यावा?
नारी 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 नारी
ऍक्शन.
अहो मालक माझ्या उभ्या आयुष्यात कवा तुम्ही घास भरविलाय का?
नारी.
मला म्हण की मला असं, आणि तुम्ही खाकी तसं का
हा बरं. हा
हा खा हा मग ठसका लागल मला.
करायला लागला, तू डिवचायला लागला गाणं म्हणत म्हणत. हा ऍक्शन.
नारी नारी नारी.
अहो मालक मला कवा तुम्ही माझ्या उभ्या आयुष्यात तरी घास भरविलाय का?
काय करायले की काय म्हणायले की.
अरे आलंय की रे मला. अहो मालक मला कवा तुम्ही माझ्या उभ्या आयुष्यात तरी घास भरविलाय का?
हा.
आलेला असल्यावर ध्यानात राहतंय की रे. घास खाऊ का भाजी बरं?
ना ना इकडे या तुम्ही म्हणायचं राग
हा.
इथं जाऊ आपण टोपलं घेऊन एवढं एवढं आणि
मायला किती गाणे
हा तुम्ही म्हण.
बसून बसून हरभऱ्याची भाजी सांच्याला एवढी एवढी करायला.
हा हा जरा जवळ या,
फवारलेले ज्वारी.
कुठून जायचं?
इथं आहे की
जवळ सारखा.
हाय.
तुम्ही म्हणा आता.
अशा मुंडाईवर टाकलं हरभर.
पैसे कुठे आहे माझ्या?
तिकडे चला मग, तिकडे या त्या तळ्याकडं.
कुठं? कोणाचे?
त्या हे ह्याची
सर्जन आहे ना, पण किती भाजी गोळा करून आणली काल.
आणि माझ्या मला शुगर आहे म्हणून बोट फुटल्यावर माझ्या बोट नीट व्हायचे नाही, तोडून काढावे लागतील, म्हणून मी ही करीना गेले त्या
नाही, नको नको, राहू दे मग.
नका नका नका, जळू दे बाबा.
भाजीला. आंब कसली असती होल पडते तर बोटायला उकळावणी
मग
मग खायला कशी लागते?
लागत पाहता कुठं बसावं काय करीत.
आई सिपली हाताला चिरगुट बांधायचं मग तोडायची.
हा अगं ते ओलेगत होते तर पाण्यावानी आंबट पाण्यानं पिळून काढायचे होते तर.
अग त्याला हात पाहिजे ग.
मग आता हे व्हिडिओ घ्यायचा आहे का तीच सांगत व्हायचं
मग
जाऊ द्या, चल
कीर्तन कशामध्ये?
आता नाही का त्याच्यात येईल कशात?
बंद आहे, चल. हा
डायरेक्ट लागलीस, डायरेक्ट हाकायला लागलीस तू तर.
हा चल
मला वाटलं घ्यायला होत कशात त्या, मला वाटलं की त्याच्यात असं
हं? तुला वाटलं चके, तिला वाटलं त्याच्यात चालू आहे.
मोबाईल त्या ह्याच्यात घे सरबट जाऊन या.
जाऊ जाऊ का?
ये.
कुठं थांबाय?
थांब थांब की आता उचल.
मामी थांबा ना.
हा घ्या ना ना तुम्ही
ना ना
हा
घ्या.
आव ते काढून काढून फेकून दिलेली का घ्यायला लागला तुम्ही?
असू दे असू दे. हा हा तुम्ही घ्या.
उठवायला लागले.
काय म्हणायचं? असं म्हणायचं, बरं माझे लाडके हे अलीकडे तुला घास भरवितो. काय म्हणायचं?
ना ना चटणी बिटणी फुटताल बघा.
ए लाडके,
बरं ये माझ्या लाडके, ये बर माझे लाडके ये तुला
ए माझ्या लाडके, ये अलीकडे तुला एक कंदामुळं असं खाऊ घालतो.
काय म्हणते कांदा मुळा.
घास भरवितो म्हणा, घास भरवितो.
ए माझ्या लाडके,
ए ऍक्शन म्हणून द्या. हा ऍक्शन.
ए माझ्या लाडके, ये मी तुला हे खूप खूप खूप
त्यांना काय सांगायले माणूस, ते काय करायला लागले.
गु खाऊ घालतो.
सांग सांग मला बघ दे, मला काय बोलतोय का.
ए माझे लाडके इकडे तुला घास भरवितो.
हा म्हणतो आता. हा
कदरून म्हणले बाबा.
हा कॅमेरा रोलिंग. हा ऍक्शन.
ए माझ्या लाडके, ये तुझा घास भरवितो.
तुला व तुझा नाही.
हा ए माझ्या लाडके, तुला एक घास
तुला म्हणा की तुझा भरवितो,
ये माझे लाडके,
ये माझ्या लाडके तुला घास
ये ये मी तुला एक घास भरितो.
ये तुला घास भरवितो.
ये
तुमच्या मनानं घ्या.
घास भरवितो म्हणू का?
हा हा काय ऐकू आला इतका वाटोळ मग?
हा आग ते खायला देऊ का का भरू ही काढ
घास भरवितो घास भरवितो म्हणलेलं ऐकू आलं नाही का इथं?
असं तोंडात घाली मायला मला येत गप कोण येत नसते का, जीभ बोलत नसती.
कसं होतं जिभेला अवकाळ चौकाळ दुसऱ्याला येत आहे बोलायला.
तुझी काढ बरं जीभ आहे, हे कर बरं सांगायला लागले तुम्हाला.
उगा आपलं मोकारवणी बोलणं.
ए माझे लाडके, ये तुझा घास भरवितो.
ऐका की तुझं अजून तर
आई
तुला म्हणाय ना का
हा ए माझ्या लाडके, हे घे तुला घास.
आई मी आले.
बाया बरं झालं गडी आलीच यारवाळी का गा?
अगं आज ना आमच्या सराचं मुलाचं लग्न आहे.
हा
हा
त्याच्या
तुम्हाला बोलू नाही का जेवायला?
बरं झालं आले आल्या आजाच्या कासवाटाला शिरलीच गडी, त्याच्यासाठीच आलीच.
तिला देखवत नाही ग, तिची येऊन असे गाल चिवडी जाकी तिची हाड.
नको माय माझे
हा हे जानो साईडला बस, लय सरक हाणू नको, साईडला सरक.
बस माय बघू दे आम्हाला काय पोटा पाण्याचं.
हा थांब तिथंच. हा घ्या ना डायलॉग.
हा
बया काय बोलायला लागलाय.
साईडला साईड
हा चाल चाल.
साईडला हो ग, टपारा खाशील उलटी हाताचा तिथं आल्यावर.
हा
उठता बी नाही.
हा.
घ्या. ऍक्शन.
ए मेरे लाडके,
ऍक्शन.
ए माझ्या लाडके, हे तुला घास भरवितो की मी ये.
माझा असं वाटतंय का नाही?
अरे
धरून हाणावा.
खानाव नाही, खना खना हाणून घ्यावं.
घास भरवितो, घास घास भरवितो म्हणतात, खाऊ
ये तुला घास
इकडं
घालू का म्हणू का?
भरवितो,
हा?
बघा, ए माझे लाडके, ये इकडं अलीकडे,
ये तुला घास भरवितो.
ये तुला घास भरवितो असं म्हणू का?
मी तुला घास भरवितो.
हा.
हा मग असं म्हणा केलं.
अगे मारे लाडके ये.
कानात काय दगड माती जात्यात का इतक्या वाढू बोंबलोन बोंबलोन.
तुझ्यात जाऊ दे की दगड नाही डोंगर जाऊ दे तुझ्या कवरात सांगत मला.
हे असल्यानं तर ध्यानात राहत नाही त्याच्या मोकार बोलल्यानं.
मग हा ए ए माझ्या लाडके,
ये तुला मी घास भरितो.
ए माझ्या लाडके, ये तुला घास भरवितो.
हा एवढंच घ्या की तडपाडा फक्त एवढंच.
हा हा.
काय आहे तर किऱ्या खायची बारीक. ऍक्शन.
ए मेरे गुलाब के फूल, ये तुला घास भरवितो.
त्यांनी तिसरं घेतलं का नाही शेवट? हा.
लाडके सरांना
त्याला सांगितलेलं कळतच नाही नीट.
जमतंय का बघू दे मला, पुढं घ्यायला का हजार घेऊ आणि काय तिथं काय का बघ उठला का नाही बघ बरं जमलं की.
व्हायचंय, स्टार व्हायचंय मला, स्टार व्हायचंय मला, आणि एक
मग मग
जे सांगितलं ते नीट
डायलॉग नीट नाही यायचा.
मग मला येत जिबीला वळत आहे.
बोलायचं नाही, एकीकडे थोबाड द्यायचं.
हा चल. ए माझ्या लाडके तुला घास भरवितो असंच की.
ये तुला घास भरवितो.
ए माझ्या लाडके ये तुला घास भरवितो. येत नाही का?
ना ना
ए माझ्या लाडके ये तुला घास भरवितो.
येते राहू द्या डायरेक्टर, दम काढा.
हा चल.
ती डायरेक्टर येईन, तुम्ही डायरेक्टर.
ए माझ्या लाडके घालू तुझ्या डोळ्यात चटणी.
ती तुम्हाला सांगत येईन, तुम्ही तिला सांगायचा. हा तू आता असं करायचं, आता तू असं नुसतं लाजल्यानं लाजल्यानं कर.
काय केलं होतं बरं?
हा हा तुम्ही म्हणा ना तिला एकदा अजून तसं तुला गेलं लाज.
माझ्या सगळ्यालाच काय जाते.
ऍक्शन.
ए मे
बांधून तोंडाला.
बघा.
हा ए माझ्या लाडके ये तुला घास भरवितो.
हा ऍक्शन. अगं घाबरी होतं म्हणल्यावर लाजायचं का आई?
हा बरं, हा बरं.
आधीच नाही, आधीच नाही हाणायचा शांतपणा.
हा अरे गुखाचा की नीट सांगत आधी. तुला जसं जसं तुझ्या ध्यानात येईल तसं तसं आम्हाला सांगत राहतो.
बघ की आणि आपल्याला हुकमते.
तुझं नाही का आम्हाला कळत सांगण्याचा पिलियन.
जाऊ दे.
नकाच करते या.
पिलियन.
ए माझ्या लाडके
बघा की
हा हा थांबा ना ना जरा जरा धीराला धरा.
तुला घास भरवितो.
हा ऍक्शन.
ए माझ्या लाडके तुला घास भरवितो. अरे गे काय मूर्ख तिचं गे. चल
ना ना बसवलं.
त्याच्या ध्यानात येईल तसं तसं सांगत राहतो आम्हाला पुन्हा.
बघ की रामाला ताण येतो.
हा मग डायरेक्टरचं काम होतं ह्याच्यात
तसं असतं का नीट नीट खायचं असतंय दोन्ही दोन्ही हातानं.
कसं? हा ना ना तुम्ही म्हणायचं आता चांदीच्या ताटात पोळीचे तुकडे, चांदीच्या ताटात पोळीचे तुकडे, घास भरवितो कुत्रे, थोबाड कर इकडे.
हा?
पोळ्या
चांदीच्या ताटात पोळ्याचे तुकडे.
पोळीचे व
चांदीच्या ताटात पोळीचे तुकडे.
चांदीच्या ताटात पोळीचे तुकडे.
हा हा
हा म्हणा.
तुकडे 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 नाही.
हो चांदीच्या ताटात पोळीचे तुकडे.
हा बघा
डबल घ्यायचं.
चांदीच्या ताटात पोळीचे तुकडे.
घास भरवितो कुत्रे थोबाड कर इकडे.
घास भरितो कुत्रे थोबाड करके इकडे,
गेलो तू इकडे व इकडे
मग
थोबाड करके इकडे.
थोबाड कर इकडे.
हा जमा आता इतकं येत नाही.
येत नाही ते. हा, पुन्हा काय करायचंय मी?
हा
बरं असं असं म्हणा. चांदीच्या ताटात पोळीचं तुकडं.
हा
चांदीच्या ताटात तुकडं तुकडं म्हणा.
पोळीचे तुकडं. हा हा
हा आणि घास भरवितो कुत्रे थोबाड कर इकडं.
हा चांदीच्या ताटात पोळीचे तुकडे,
पोळीचं तुकडं
चांदीच्या ताटात पोळीचे तुकडे आणि तोंडकर इकडे.
म्हणून
असं वाटतंय उगा.
तसं नाही, चांदीच्या ताटात पोळीचे तुकडे, चांदीच्या ताटात पोळीचे तुकडे,
कुत्रे तोंड कर इकडं
हा
कुत्रे तोंड कर घास भरतो तुला, कुत्रे तोंड कर इकडं, काहीतरी असं.
इकडे इकडे.
चांदीच्या ताटात, चांदीच्या ताटामध्ये पोळीचे तुकडे.
तुला लय हसू येत आहे का?
हा
हा असं म्हणा. हा
छकुलीला एक डायलॉग द्यावा.
चांदीच्या ताटामध्ये पोळीचे तुकडे
चांदीच्या ताटात पोळीचे तुकडे
शेळीवर तोंड करूनच हसते या.
आणि तोंडकर इकडं, तोंडकर इकडं,
कुत्रे.
घास भरितो कुत्रे.
तोंडकर इकडं, हा तोंडकर इकडं घासभर
अरे घास भरितो कुत्रे म्हणालो ना मी.
अहो घास भर इकडं ऐका,
येतो कुत्रे, तोंडकर इकडं घासभर येतो कुत्रे.
काय बरे धडाक दिशी नाही दिमाग असं म्हणजे शांत
जम का का तोंडकर इकडं म्हणल्यावर
घास भरवतो कुत्रे तोंड कर इकडं असे.
घास भरवितो कुत्रे तोंडकर इकडे.
इकडे.
हा घास भरवितो कुत्रे तोंडकर, तोंडकर इकडे.
हा इकडे.
चांदीच्या ताटात पोळ्याचे तुकडे, तोंडकर इकडं कुत्रे.
बघा कसं घेत उरपाट तिरपाट.
अरे तुझं आलं गे, तीच येत नाही गे जरा गिरवली तुझे.
बरं हा एवढं घ्या फक्त. हा बरं हा दोन वेळा घ्या फक्त हे.
उली उली घे केलं मग तू बी.
चांदीच्या ताटात पोळीचे तुकडे, चांदीच्या ताटात पोळीचे तुकडे.
हा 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 असं असं. हा म्हणजे मला मजाक मध्ये बी घ्यायचंय.
हा दोनदा फक्त एवढं घ्या आता. हा ह्याच्या पलीकडे काय बोलू नको.
हा हा नाही नाही.
हा हा ऍक्शन
बोलाव की रटा देते राखून आता.
ऍक्शन.
काय हो?
चांदीच्या ताटात पोळीचे तुकडे, चांदीच्या ताटात पोळीचे तुकडे. आलं
हा ना मरस तर. संपले तुम्ही असं चपात्या तोडा ना.
घास भरितो कुत्रे तोंड कर इकडे.
कुत्रे तोंडकर इकडे,
आता असं म्हणा.
हा काय?
काय घास भरितो कुत्रे, तिला असं
घास भरवतो कुत्रे,
हा
घास तिच्या तोंडापाशी न्यायचं. काय मग
घास भरी तो कुत्रे तोंडकर इकडे असं म्हणा.
हा
जानकी पाणी चांगलं आहे का गं?
मग अशी घ्या आरडू ना.
हा जम कसं
हा ऍक्शन.
द्या बरं मामा.
घास भरवितो कुत्रे तोंड कर इकडे.
तोंड इकडे
इकडे.
हा ऍक्शन.
कसं
घास भरवितो कुत्रे
घास भरू
जम पुन्हा पुढं एवढंच का?
तोंड कर
आणि तोंडकर इकडे
हा
इकडे एवढंच घ्यायचे.
एवढंच आहे.
हा हा हा
हा ऍक्शन.
नाही सांग एकदा गेलं तुम्हाला.
घास भरवतो कुत्रे
हा
तोंड कर इकडे.
तोंड कर इकडे.
हा हा
ऍक्शन
हा म्हण आता.
ऍक्शन.
घास भरीचं तुकडे.
कुत्रे
हा हा अरे आलं का नाही आता?
का तुकडे?
घास भरवितो कुत्रे तोंड कर इकडे.
कुत्रे हा, हा. घास भरवितो दम, घास भरवितो कुत्रे तोंड कर इकडे, घास भरवितो कुत्रे तोंड कर की ग इकडे, घास
शाबास. हा हा, अजून एकदा. हा,
घास भरवितो
भरतो कुत्रे, अगं घास भरतो कुत्रे तोंड कर इकडे, घास भरतो कुत्रे तोंड कर इकडे, घास भरतो कुत्रे तोंड, हा घास भरवितो कुत्रे तोंड कर के इकडे, घास भरवितो कुत्रे तोंड कर के इकडे.
मोठा रागात घ्या जरा. हा, अक्षर. हा, अजून एकदा. घास भरवितो व.
कस का
म्हणजे चक्कर आली पाहिजे तुम्हाला, येऊ जाऊ माझी.
येऊ दे की मला, तुला येईल का मला येऊ दे.
घे अजून एकदा इकडून आता.
हा.
ऍक्शन.
घास भरवितो
घास भरवितो कुत्रे तोंड कर के इकडे, घास भरवितो कुत्रे तोंड कर के इकडे. बस का
तिला काय वास ती करायली का
छकुलीला म्हणतोय. जानू जमलं का?
इकडे
घास भरवितो तुकडे.
घास भरवितो कुत्रे. आता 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 आई आले घास आता कवर बी येते.
आता कवर बी चालन.
आकल्या घास भरवितो तुकडे.
आता घास भर अयो इकडे बघ की आता घास भरवितो कुत्रे तोंड कर के इकडे, घास भरवितो कुत्रे तोंड कर के इकडे. आता कसं येतंय ते एकदम येत नाही ना.
मला
घ्या त्यांना एक रत्न आणा एखादा कुठला तरी.
असं घास भरवितो कुत्रे डोळ्यात चटणी टाकू.
काल एकानं घातलाय आज तू घाल.
जगावर किती संकट येत असेल, किती बायको देवा जन्मजन्मी हाच नवरा मिळतो, बायको आवडत
खाऊ दे आम्हाला भाकर. चक्कर आलं मला, गरगरा फिरलं
केलं बाया
चक्कर आलं.
काय तर.
खा खा.
लाजू लाजून बसलीच काय ग, लाजू लाजून बसलीच काय ग, जरा जवळ ये जरा माझ्या पशी ग, जरा जवळ ये माझ्या पशी ग.
हो, ना तुम्हाला बसून देते की हो. बा
कसं वाटतंय गाणं माझं?
नाना जरा जवळ ये, बायको तरी होईल की हो.
आता किती बी उगा उगा जिताल्या तिथं.
आ तिथं नाही तिथं नाही, बाहेर देशाला इंग्लंडला गेलो आणि तिथं गाण्याचे रुलिंग करून
हा
चटणी भाकर खायला आलं.
डोक्यामध्ये भेजामध्ये आणलं. म्हणून हे म्हणलं लाजू लाजून बसलीच काय ग, लाजू लाजून बसलीच काय ग.
कलाकार आहोत तुम्ही, मला काय
अगं मी कलाकारच आहे. ही दाढी ही मिश्या तूच म्हणलीस का नाही राखा कसं
ना ना असं तरी म्हणा की.
कशाला चादड वस का करायचं आता?
हा ही ही का राखा म्हणलीस, कशासाठी राखा म्हणलीस?
कशाला राहता म्हणत बसू मी.
हा
लाव काडी.
अरे बाबा
लाव काढे
दाढी मिरचीला.
काडी का लावायची?
तुला पंजाबहून आणलंय खायला. त्याला काय म्हणते
का?
तुझा?